हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. बघा इथं मी अशी लांब लांब कापून घेतली भेंडी, अशी लांब लांब कापली, स्वच्छ धुवून घेतली आणि लांबी लांबी कट केली. कवळी भेंडी आहे आणि याच्यात मी टाकलं लाल मिरची पावडर टाकली थोडीशी, गरम मसाला टाकला, थोडेसे जिरे टाकले, चाट मसाला टाकला आणि असं मिक्स करून घेतलं. बघा ते आता सुकली ना चांगली, त्याच्यामुळं जास्त वल्ली नाही बिलकुल. त्याला असं बेसन दोन तीन चमचे टाकून घेतले हे. तसं काय केलं परत तू चालूच होता ना तो व्हिडिओ,
ब्लर झालाय पण ते परत. क्लिअरिटी बघ किती घाण आहे त्याची.
ते नंतर चांगलं दिसतं ना. व्हिडिओ काढता येतो का नाही काय नाही तुम्हाला? आवाज येतोय का माझा?
हम्म.
<laughs> मग घर डिलीट करतो. येतोय का आवाज?
हम्म.
एक जाऊ दे आता, ते काढलं ना मी दुसरं.
एवढा चाट मसाला टाकला का?
चाट मसाले आंबटपणा येतो मस्त. भेंडी अशी कुरकुरीत होती. थोडी बेसन त्याला व्यवस्थित असं लागलं पाहिजे ना.
जीरा राईस बनव.
जीरा राईस बनवते ना. अशी भेंडी चोळून पिठाला चांगली चोळून घ्यायची. जास्त नाही टाकायची, थोडी थोडी टाकून घ्यायची. जेवढी बसेल तेवढीच कढईमध्ये टाकून घ्यायची भेंडी. सुरुवातीला गॅस फुल करायचा, नंतर स्लो करून घ्यायचा. बघा अशी मस्त कुरकुरीत भेंडी झाली. कलर याच्यामध्ये मी कलरवाली मिरची टाकली, त्याच्यामुळे जास्त कलर दिसतोय. तुम्ही डाळ भातासोबत किंवा अशी पण खाऊ शकता. तर चला भेंडी झाली आपली, काढून घेऊया. तशीच दुसरी पण भेंडी आपण सोडून घेऊया तेलामध्ये.
आपला दुसरा घाणा पण भेंडीचा रेडी झाला बघू, तो पण आपण काढून घेऊया. लहान मुलांना सुद्धा खूप आवडते अशी भेंडी, कारण भेंडीची भाजी खायला थोडं कंटाळा करत्या. आपण दुसरी पण टाकून घेऊया कढईमध्ये थोडी. आता मी सगळी टाकून घेतली. बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण फक्त भेंडीची भाजी बनवतो आणि ती बऱ्याच जणांना आवडत पण नाही आणि मुलांना पण नाही आवडत. तर अशी जर बनवली तर मुलं पण खूप आवडीने खातात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा घरी बनवण्याचं. तर मी इथं घोसाळं बी बनवलं होतं, बघू शकता. तर हे थोडं थंड झालं आहे, त्याला परत मी गरम करून घेणार आहे. आणि कधी पण आहे ना कवळी भेंडी असेल ना अशी बारीक कट करून घ्यायची, लांबी लांबी. त्याला काही जास्त मेहनत नसती आणि लवकरात लवकर होती, दहा पंधरा मिनिटामध्ये होती. आणि त्याला साफ क म्हणजे पुसून घ्यायची पण गरज पडत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि मिरची पावडर, हळदी, गरम मसाला, जिरे पावडर, जिरं नाही तर धनिया पावडर असं मिक्स करून तुम्ही तळू शकता. घोसावळे तळून ठेवले ते त्याला थोडं हलकं गरम करून घेऊया आपण, थोडंसं तेल घालून परत. घोसावळे कसे असतं ना, थोडे थंड झाले ना नरम पडतं. त्याला गरम केलं ना, तुमच्याकडं ओव्हन असेल ओव्हनमध्ये करा, नाही तर मग तव्यावर करून घ्या. आता मी हे सकाळी बनवले होते, पण थोडे थंड झाले आता दुपारच्या टायमाला, त्याला मी परत गरम करून घेते.
बघा असे परत गरम करून घेता येते थोड्या तेलामध्ये. तर आपले घोसाळे पण गरम करून झाले आणि इकडे बाजूला तशी भेंडी पण बनवून झाली आहे. बघू शकता अशी कुरकुरीत झाली मस्त. चला तर आपण काढून घेऊया. तर आपण याच्यामध्ये आता जिरा राईस बनवून घेणार आहे याच कढईमध्ये. जिरं टाकून घेऊया. जिरा राईस बनवायला थोडं जिरं जास्त टाकायचं, चांगलं तडकू द्यायचं. त्याच्याने काय होतं ना, भाताला चांगली टेस्ट येते. आपलं आजचं हे जेवण हेच आहे, डाळ भात, गिलक्याचे भजे, भेंडी फ्राय, जीरा राईस. चला जिरा असं मस्त लालसर असं तडकलं. आपण याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. बघा याच्यात आपण जिरा राईस बनवून घेतोय. हा रात्रीचा भात होता आपला. याला चांगला असा तडका देऊन घ्यायचा. जिरा थोडं जास्त टाकायचं, तेल आणि जिरं, आणि असं मोकळा राहतो, कारण मी पाणी काढून बनवते भाताचं, त्याच्यामुळं चांगला राहतो. तर माझा हा एवढा भात उरला होता. आता पाच मिनिट असंच ठेवूया याला स्लो गॅसवर. ते नको, ते स्टीलचं दे.
डाळ, जीरा राईस, भेंडी फ्राय आणि घोसाळं, लोणचं.
से बात कर सकते हैं। जरा पता लगा कर बताइए, मेरा गधा कहाँ है?
डाळ, भात, भेंडी फ्राय आणि गिलकं.
रत्नू ने पेड़ पर बैठे कौवे को देखा और उसकी आवाज में पूछा।
कौवे, तुमने कहीं मंगलू के गधे को देखा है?
नाही. नाही.
सर
रत्नू ने तैयार हो गया और अपने गधे को जंगल के गड्ढे से निकाल।
उनके जीवन का क्या होगा?
चला मंडळी, आज जेवायला मस्त.
इसमें चिंता की क्या बात है, तुम अपने दोनों बच्चों की परीक्षा क्यों नहीं लेते? ऐसा करने से उनको सबक भी मिलेगा और तुम्हारी समस्या भी हल हो जाएगी।
मुझे समझ में नहीं आ रहा। अ,